केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या 100% निकालाची परंपरा कायम. फेब्रुवारी मार्च 2025मध्ये घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात इयत्ता 12वीचा ऑनलाईन निकाल 5 मे रोजी जाहीर झाला आहे. या परीक्षेमध्ये जळगाव जामोद शहरातील नामांकित केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून 100% निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. कला, वाणिज्य, मराठी व विज्ञान, वाणिज्य, इंग्रजी माध्यम या चारही शाखेतील सर्व विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये वाणिज्य मराठी, विज्ञान, वाणिज्य इंग्रजी माध्यम या शाखेतील एकूण 113 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. यामध्ये जान्हवी सुरेश राखोंडे 87.67%, कुमारी रुपाली श्रीराम दाते 85.83%, कुमारी गौरी पुरुषोत्तम ठाकरे 82.50 हे विद्यार्थी वाणिज्य मराठी माध्यमातून अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत. त्यासोबतच इंग्रजी माध्यम वाणिज्य शाखेतील कुमारी खुशी श्रीकृष्ण पद्मण 77.67 प्रथम, कुमारी आरती शालिग्राम पाटील 77.33 हे विद्यार्थी द्वितीय क्रमांक आणि उत्तीर्ण झाले आहेत. परीक्षेमध्ये उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचे शालेय शिक्षक डॉक्टर किशोर केला, मुख्य संयोजिका डॉक्टर स्वाती केला, प्राचार्य विनायक उमाडे, प्रकाश भुते, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका सौ अरुणा व्यवहारे आणि मनीषा मसाड यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.